बीडमधल्या परळीच्या दौऱ्यावर असणाऱ्या सुरेश धस यांना पुन्हा विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. शिरसाळा इथे सुरेश धस यांना जोरदार विरोध करण्यात आला. सुरेश धस यांच्या विरोधात ताफ्यासमोर घोषणाबाजी केली. आंदोलक आणि धस समर्थक आमने सामने आले. परळीमध्ये विरोध झाल्यानंतर मुंडेंच्या मतदारसंघात आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. काही वेळापूर्वी परळीमध्ये सुद्धा धस यांना विरोध झाला होता आणि आता पुन्हा शिरसाळा इथे सुरेश धस यांना जोरदार विरोध झाला. धस यांच्या ताफ्यासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलक आणि धस समर्थक यावेळी आमने सामने आले. आपले प्रतिनिधी विकास माने सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण अधिकची माहिती घेऊयात. विकास, सध्या सुरेश धस परळीच्या दौऱ्यावर आहेत आणि अनेक ठिकाणी त्यांना विरोध होताना पाहायला मिळतो.
या ठिकाणी कल्याणी आपण पाहतो की सुरेश धस यांना पुन्हा एकदा हा विरोध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की सुरेश धस आज परळी मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहेत आणि याच दौऱ्यादरम्यान सुरेश धसांना हा विरोध होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की परळी शहरामध्ये हा विरोध झाल्याच्या नंतर आता पुन्हा एकदा बीडच्या दिशेने जाताना शिरसाळा म्हणून एक गाव आहे आणि याच गावाच्या मुख्य चौकात पोहोचल्याच्या नंतर सुरेश धस यांच्या गाडीच्या ताफ्यासमोर हे सगळे तरुण जे आहेत ते समोर आले आणि त्यांनी एकच घोषणाबाजी जी आहे ती सुरू केलेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने जी मागणी केली जाते ती म्हणजे परळीची बदनामी जी आहे ती थांबवली जावी अशी प्रमुख मागणी या संपूर्ण आंदोलनादरम्यान करताना दिसून येत आहे. त्यामुळे आता धस आणि जे काही मुंडे समर्थक होते ते देखील आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. मात्र या ठिकाणी पोलिसांनी तत्परता दाखवलेली आहे आणि या ठिकाणचा कुठलाही मोठा गोंधळ होऊ नये, कुठली घटना होऊ नये यासाठी प्रयत्न जे आहेत ते पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आणि जे तरुण गाड्यांच्या समोर ताफ्याच्या समोर आलेले होते त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे आणि आता सुरेश धस यांचा दौरा जो आहे तो पुढे निघालेला आहे.
धन्यवाद विकास या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर परळीच्या दौऱ्यात धस यांना अनेक ठिकाणी विरोध होताना पाहायला मिळाला.